नमस्कार मित्रांनो, तुमच्यासमोर तुमच्या अंतर्मनातील अशा काही हळव्या भावनांचा वाट करून देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे, ज्या आजवर तुम्ही तुमच्या उरात अत्यंत जड अंतःकरणाने दडपून ठेवल्या होत्या. 22 जानेवारीला येणारी ही पवित्र गणेश जयंती तुमच्या आयुष्यातील केवळ एक सण नसून तुमच्या जीवनातील आत्तापर्यंतच्या सर्व कठीण काळ, क्लेशदायक आणि भावनिक संघर्षाचा कायमचा अंत करण्याची एक दैवी पहाट ठरणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींचे आयुष्य म्हणजे जणू अग्नीतून तावून सुलाखून निघालेले शुद्ध सोने असते आणि आता त्याच सोन्याला स्वतःची खरी झळाळी जगाला सिद्ध करण्याची वेळ आता आली आहे. ही चित्रफीत तुम्ही शेवटपर्यंत अत्यंत एकाग्रतेने पहा आणि ऐका, कारण यामध्ये मी तुमच्या अशा काही वैयक्तिक जखमांवर मायेची फुंकर घालणार आहे, ज्याचा विचार करून तुम्ही अनेक रात्री काढल्या आहेत. ही माहिती केवळ तुमच्या भविष्याबद्दल नसून ती तुमच्या अस्तित्वाच्या आणि तुमच्या संघर्षाचा सन्मान करणारी आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा. जर तुमची तुमच्या ईश्वरावर, तुमच्या कर्मावर, स्वतःच्या कष्टावर अढळ श्रद्धा असेल तर याच क्षणी या व्हिडिओला हाईप देखील करा. तुमचे एक हाईप आणि तुमचे एक लाईक तुमची सकारात्मक ऊर्जा आणि देवाप्रती असलेली तुमची कृतज्ञता दर्शवते. तसेच खाली असलेल्या त्या कमेंट बॉक्समध्ये अत्यंत मनोभावे श्री स्वामी समर्थ असे लिहा. मकर राशीच्या व्यक्तींचा स्वभाव हा वरून नारळासारखा कडक, पण आतून अत्यंत मऊ, हळवा आणि करुणेने भरलेला असतो. तुम्ही आजवर इतरांच्या सुखासाठी, त्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या कितीतरी इच्छांची आहुती दिली आहे. हे फक्त त्या परमेश्वराला आणि तुमच्या एकाकी रात्रींनाच ठाऊक आहे. पण अनेकदा तुम्हाला असं वाटतं की मी सगळ्यांसाठी माझं सर्वस्व पणाला लावून उभी राहते किंवा राहतो, पण तरीही जेव्हा माझी कठीण वेळ येते तेव्हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला कोणीच का नसतं? तुम्ही समोरच्याला रक्ताचं पाणी करून मदत करता, त्यांच्या पडत्या काळात सावलीसारखे उभे राहता, पण एकदा का त्या समोरच्या व्यक्तीचं काम निघालं की तेच लोक तुम्हाला उपरी ठरवून किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष करून निघून जातात. ही जी मनाची तगमग आहे, हा जो प्रचंड भावनिक एकाकीपणा आहे, तो आता 22 जानेवारीच्या या शुभ मुहूर्तांवर कायमचा संपणार आहे. मकर राशीचा स्वामी हा न्यायप्रिय शनिदेव आहे आणि सध्याच्या ग्रहमालेतील स्थिती अशी विलक्षण बनत आहे की तुमच्या राशीच्या कुंडलीत आता भावनिक न्यायाचा एक मोठा सुवर्णकाळ सुरू होत आहे. राहू आणि केतूची जी नकारात्मक सावली तुमच्या नात्यांवर पडली होती, ज्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण झाले होते, ती सावली आता पूर्णपणे दूर होत आहे. यामुळे तुमच्या घरातील जे विनाकारण होणारे कलह होते, जे केवळ शब्दांच्या चुकीच्या अर्थामधून निर्माण झालेले मोठे अडथळे होते, ते आता शांत होतील. तुमच्या शब्दाला जी किंमत वर्षानुवर्ष मिळत नव्हती, ती आता सन्मानाने पुन्हा मिळायला सुरुवात होईल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्या निस्वार्थीपणाचा फायदा घेऊन तुम्हाला सोडून दिलं, त्यांना आता निसर्गाच्या नियमानुसार स्वतःच्या चुकीची जाणीव होईल. या मोठ्या दैवी बदलाच्या काळात पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते की तुमची ही आंतरिक श्रद्धाच तुम्हाला या संकटाच्या भवसागरातून पार नेणार आहे. जर तुम्हाला खरोखरच मनापासून वाटत असेल की आता तुमच्या आयुष्यातील हे दुःखद वळण संपायला हवं आणि एक नवीन पहाट उजळायला हवी, तर त्वरित या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या कानाकोपऱ्यात मकर राशीच्या व्यक्तींची एक सर्वात मोठी आणि वेदनादायक समस्या म्हणजे ते आपल्या मनातील दुःख कोणाकडेही उघडपणे व्यक्त करू शकत नाहीत. तुम्हाला सतत असं वाटत राहतं की जर मी माझं मन कोणासमोर मोकळं केलं तर लोक कदाचित माझी थट्टा करतील, मला कमकुवत समजतील किंवा उद्या त्याच गोष्टींवरून मला टोमणे मारतील. यामुळे तुम्ही आतल्या आत खूप जास्त घुसमटत राहता आणि हेच तुमच्या तणावाचे मुख्य कारण बनते. ही घुसमट, ही अस्वस्थता आता बाप्पाच्या कृपेने मुळापासून संपणार आहे. 22 जानेवारीपूर्वी तुम्हाला असा एक प्रत्यक्ष अनुभव येईल किंवा तुमच्या आयुष्यात अशी एखादी नवीन किंवा जुनी व्यक्ती वेगळ्या रूपात येईल, जी तुमच्या न सांगता तुमच्या डोळ्यातील साचलेलं भाव वाचू शकेल. तुमच्या मनातील तो संशयाचा, भीतीचा आणि अविश्वासाचा डोंगर आता विरघळून जाणार आहे. तुम्हाला अनेकदा रात्री शांत झोप लागत नाही, कारण जुन्या वेदनादायक आठवणी, कोणाचे तरी जहरी टोमणे किंवा भूतकाळातील तुमच्या हातून झालेल्या अतिशय लहानशा चुका तुम्हाला वारंवार टोचत असतात, तुम्हाला अपराधीपणाची भावना देतात. आता ग्रहांचे हे नवीन भ्रमण सुरू होत आहे, ते तुमच्या मनाला एक वेगळी शीतलता आणि आत्मिक शांती प्रदान करणार आहे. ग्रहांच्या चालीनुसार शनिदेव तुमच्या कर्माचा जो खडतर हिशोब होता तो आता पूर्ण करत असून तुम्हाला तुमच्या मागील कर्माचे गोड फळ देण्यास सुरुवात करणार आहेत. हे फळ तुमच्या मनाच्या आंतरिक समाधानासाठी आणि तुमच्या हरवलेल्या आत्मसन्मानासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. नात्यांमध्ये तुम्ही वारंवार फसवले गेला आहात हे कटू सत्य आपण नाकारू शकत नाही. तुम्ही ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास टाकला त्यांनीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे किंवा तुमच्या भावनांशी खेळण्याचे काम केले. पण आता बाप्पा तुम्हाला ती दिव्य दृष्टी आणि समज देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला खोटा आणि खरा माणूस एका क्षणात ओळखता येईल. तुमच्या आयुष्यात जे लोक केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कामापुरते जोडले गेले होते, ते आता तुमच्या आयुष्यातून स्वतःहून दूर होतील. ही एक प्रकारे देवाने तुमच्यावर केलेली मोठी कृपाच असेल, कारण यामुळे तुमच्या आयुष्यातील कचरा साफ होईल. जे तुमचे खरोखर मनापासून हितचिंतक आहेत तेच तुमच्या अधिक जवळ येतील. हा भावनिक बदल तुमच्यासाठी जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा कितीतरी पटीने मौल्यवान असणार आहे, कारण जेव्हा मन प्रसन्न आणि स्पष्ट असते तेव्हाच खऱ्या अर्थाने जग जिंकण्याची ताकद निर्माण होते. मकर राशीच्या स्त्री आणि पुरुष दोघांनी हे लक्षात घ्या की तुमची शोषिक वृत्ती हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. पण आता त्या सहनशक्तीची सीमा संपली असून ईश्वरी न्यायाची वेळ आली आहे. आता दुःखावर आनंदाचा उत्सव साजरा करण्याची वेळ आता आली आहे. 22 जानेवारीच्या आत तुमच्या कानावर अशी एक गोड बातमी मिळेल जी ऐकून तुमचे डोळे पाणावतील, पण ते अश्रू दुःखाचे नसून आनंदाचे असतील. ही वैयक्तिक आयुष्याची बातमी निगडीत असेल, कदाचित तुमच्या मुलांच्या भविष्याबद्दल असेल किंवा तुमच्या मनातील एखाद्या अशा गुपित इच्छेबद्दल असेल जी पूर्ण होण्यासाठी तुम्ही अनेक वर्षानुवर्ष साद घालत होता. मकर राशीचा आणखीन एक महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांचा स्वाभिमान. तुम्ही कधीही कोणासमोर लाचारी पत्करली नाही. हीच गोष्ट साक्षात ईश्वराला तुमची सर्वात जास्त आवडते. तुमचा स्वाभिमान तुमच्यासाठी एकाकीपणाचं कारण बनतो. कोणाला तुम्ही मदतीसाठी विचारत नाही, कारण तुम्हाला कोणावर ओझं व्हायचा आवडत नाही आणि मग लोक असा चुकीचा समज करून घेतात की तुम्हाला कोणाची गरज नाही. पण आता ही सर्व परिस्थिती मुळापासून बदलणार आहे. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या महत्त्वाचा आणि तुमच्या निस्वार्थी असण्याचा खरा अनुभव येईल. तुमच्या कुटुंबात तुमचे जे स्थान डळमळीत झाले होते, जिथे तुम्हाला वारंवार डावलले जात होते, तिथे पुन्हा एकदा तुमचे स्थान अढळ होईल. तुमच्या मनात असणारी भविष्याची ती गूढ चिंता, माझे पुढे काय होईल, माझ्या पश्चात माझ्या प्रियजनांचं कसं होईल, मला शेवटच्या श्वासापर्यंत कोण खंबीर साथ देईल, अशा असंख्य प्रश्नांची सकारात्मक उत्तरं तुम्हाला आता निसर्गाकडून आणि तुमच्या आसपासच्या परिस्थितीकडून आपोआप मिळणार आहेत. मकर राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती ही स्पष्टपणे सूचित करत आहे की मंगळ ग्रहाचा जो प्रखर प्रभाव तुमच्या राशीवर पडत आहे तो तुमच्यात एक नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण करेल. यामुळे तुम्ही नैराश्याचं त्या दाट काळापासून बाहेर पडाल. तुमची आत्मिक शक्ती आता खऱ्या अर्थाने जागृत होणार. ही आगामी गोड बातमी म्हणजे केवळ एक माहिती नसून तुमच्या जगण्याला नवीन दिशा, नवीन तेजस्वी दिशा आणि तेजस्वी नवीन दिशा मिळण्याचं एक कारण आहे. तुमच्या आयुष्यातील जो निराशाचा अंधार होता तो आता गणेश जयंतीच्या मंगल प्रकाशाने उजळून निघणार आहे. मनात साचलेले मळ, राग, द्वेष, जुन्या न भरणाऱ्या जखमा आता दूर होणार आहेत. स्वतःला कधीही कोणापेक्षा कमी समजू नका. तुम्ही त्या शनिदेवाचे अत्यंत लाडके आणि निवडक जातक आहात, ज्यांनी संपूर्ण जगाला कर्माचा आणि धैर्याचा खरा मार्ग दाखवला. तुमच्या वाट्याला येणारा न्याय हा सर्वश्रेष्ठ आणि अतिशय न्याय्यच असणार आहे. तुम्ही आजवर तुम्ही आजवर जे काही भावनिक स्तरावर गमावलं आहे, मग ते प्रेम असो, आदर असो, मनाची शांतता असो, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सन्मान तुम्हाला आता येणाऱ्या काळात मिळणार आहे. आजची ही चित्रपट पाहत असाल तर असाच अर्थ आहे की नियती तुम्हाला काहीतरी विशेष आणि शुभ सुचवत आहे. तुमचा कठीण काळ आता संपला आहे. आता फक्त पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने सकारात्मक पाऊल टाका. जाता जाता मी तुम्हाला एक आठवण करून देते, जर तुम्हाला हा चॅनल आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.